शिवसेना विभाग प्रमुख पदी पवन टाले तर डोणगाव विभाग प्रमुखपदी दिपक गायकवाड यांची नियुक्ती. शिवसेना अंजनी व डोणगाव विभाग प्रमुखपदी सामाजिक कार्यकर्ते पवन माधवराव टाले व दीपक दिनकरराव गायकवाड यांची शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख माजी जिल्हा प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडकर यांनी शिवसेना वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात नियुक्ती केली आहे. दीपक दिनकरराव गायकवाड व पवन माधवराव टाले यांना दिलेल्या नियुक्तीपत्रात आपणास नेमून दिलेल्या कार्यक्षेत्रात संपूर्ण शक्तीनिशी सर्व शिवसैनिकांना सोबत घेऊन शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं पुनीत झालेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ताकद वाढवून पक्ष संघटन मजबूत करावे असं नमूद केलंय. तर नियुक्ती संदर्भात बोलताना आपल्यावर पक्षानं दिलेली जबाबदारी संपूर्ण ताकदीनिशी पार पाडणार असून शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही असा विश्वास व्यक्त केलाय. या निवडीबद्दल पवन टाले, दीपक गायकवाड यांचं सर्वत्र कौतुक होतंय. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, मेहकर, बुलढाणा.